रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण सध्या आहोत श्री क्षेत्र ओंकारेश्वरमध्ये श्री गजानन महाराज आश्रम शेगाव संस्थान शाखा ओंकारेश्वर. आणि या ठिकाणी दोन दिवस राहून आपण श्री ओंकारेश्वर भगवंत, श्री ममलेश्वर भगवंत तसेच मानधाता पर्वताची परिक्रमा करून आता आज इथं तर उद्या तिथं प्रपंच सगळा पाठीवर अशा उक्तीप्रमाणे सर्व गुरुबंधू मंडळी आपला जो प्रपंच अर्थात आवश्यक वस्तू पांघरण्यासाठी लागणाऱ्या किंवा थंडीच्या वस्तू सर्व घेऊन आपण नर्मदा मैयाच्या परिक्रमेकरता निघालेलो आहोत. आता इथे संस्थांमध्ये भेटलेले सर्व महाराष्ट्रीयन मंडळींशी थोडासा गुरुबंधूंनी वार्तालाप केल्यानंतर त्या सर्वांना भेटून आता आपण आलेलो आहोत गोमुख घाट ओंकारेश्वर. आता गोमुख घाटावर आल्यानंतर आपण सर्व गुरुबंधू मंडळींनी जी नर्मदा मैयाची परिक्रमा आहे त्या नर्मदा मैयाच्या परिक्रमेकरिता संकल्प सोडलेला आहे. अर्थात संकल्प तो घेऊन आपण मैयाच्या घाटावर आपण बघू शकता की सर्व गुरुबंधू मंडळी बसलेले आहेत. सर्वांनी हा संकल्प नर्मदा मैयेचा एक बा मनाशी बांधून विधिवतप्रमाणे आपण संकल्प हा घेतलेला आहे आणि हा संकल्प घेतल्यानंतर आपण मैयेच्या परिक्रमेकरता प्रारंभ करणार आहोत. परिक्रमेकरता प्रारंभ केल्यानंतर अगदी पाचशे ते साडेसातशे मीटर आपण आल्यानंतर श्री मार्कंडेय ऋषी आश्रमामध्ये आपण सर्व गुरुबंधू मंडळी विसाव्याकरता थांबलेलो आहोत. आणि येथे जर बघितलं तर भोजन प्रसादाची वेळ ही अकरा असल्यामुळे आपण अकरा वाजेपर्यंत थोडासा विसावा सर्व गुरुबंधू मंडळी घेत आहेत. थोडीशी साधना चिंतन काहीतरी करण्यात सर्व गुरुबंधू मंडळी आपण बघू शकतात दंग आहेत. आणि हा मार्कंडेय ऋषींचा आश्रम ही आतली बाजू आश्रमाची आणि हे नर्मदा मैयाचं पवित्र असं पात्र आणि एक विशाल पात्र हे बघितलं तर आपण आपल्याला दिसेल. आणि पवित्र अशा नर्मदा मैयाच्या पात्राचं आपण एकदा आपल्याला दर्शन घडवत आहोत. आणि या नर्मदा मैयेच्या परिक्रमेकरता आता आपण सर्व गुरुबंधू मंडळी आम्ही निघालेलो आहोत. आणि जेव्हा भोजन वगैरे आम्ही सर्व गुरुबंधू मंडळींनी केलं तेव्हा या मार्कंडेय ऋषींच्या आश्रमातून आपण खाली उतरून जो अभय घाट आहे, श्री अभय घाट, ज्या घाटावर मार्कंडेय ऋषींचा आश्रम स्थित आहे त्या घाटावरून पुन्हा एकदा नर्मदा मैयेच्या कुशीतून अगदी तटकावरून आपण नर्मदा मैयेच्या परिक्रमेकरता निघालेलो आहोत. इकडे जर बघितलं तर ओंकारेश्वर भगवंताचं मंदिर येथे स्थित आहे.
आता आपण ओंकारेश्वरवरून निघाल्यानंतर श्री मार्कंडेय ऋषींच्या आश्रमातून भोजन प्रसाद करून अभय घाटावरून इकडून खाली निघलेलो आहोत. नर्मदा परिक्र नर्मदा मैयाच्या अतिशय जवळून समीप आपण चाललेलो आहोत. आणि हा पूर्ण खडकाळ दगड वाटेनं आपण चाललेलो आहोत. इकडं वरती पूर्ण जंगल आहे आणि खाली जर बघितलं तर खाली आपल्याला नर्मदा मैयाचा पात्र दिसतंय. आपण पुढे जर बघितलं तर तिकडे जो भगवा झेंडा आहे तो भगवा झेंडा तिकडे दिसतोय. त्या भगवा झेंड्याकडे दोन नद्यांचा अर्थात श्री नर्मदा मैया आणि श्री कावेरी मैयाचा संगम आपल्याला बघता येईल. आणि आपण या ठिकाणी पुढे मोरटक्काच्या दिशेने पायी निघलेलो आहोत. आपला आजचा मुक्काम, आजचा पहिला पडाव, अर्थात आपण रात्री मुक्कामाला मोरटक्क्याला थांबण्याचा आपला मानस आहे. इथून जवळजवळ अजून मोरटक्का दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि दुपारनंतर हा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा असताना या जंगलातून आत्ता आपण आपली ही नर्मदा परिक्रमा करत आहोत. नर्मदे हर. अरे पुढे कुठे चालले? चला.
त्या साईडला जायचं आपल्याला, पण कुठून दगड असं नर्मदे नर्मदे नर्मदे.
ओंकारेश्वर पासून ती चार ते साडेचार किलोमीटर आल्यानंतर आणि दगडी पायवाट सगळी आणि जंगलाच्या ओढ्या नाल्यांच्या वाटेतून पुढे निघाल्यानंतर आता सध्या आपल्याला परिक्रमेचा मार्ग या ठिकाणी मुख्य मार्ग लागलेला आहे. इथं आपण बघू शकतो वरती झेंडे लावलेले आहेत, छोटे छोटे झेंडे असे प्रत्येक ठिकाणी लावलेले आपल्याला दिसतात, जेणेकरून हा जे नर्मदा परिक्रमावासी आहे त्यांना परिक्रमेचा मार्ग कळावा.
आणि कुठे त्यांची वाट चुकू नये या निमित्ताने हे सर्व छोटे छोटे झेंडे आपल्याला लावलेले पाहायला मिळतात. असा हा एक बऱ्यापैकी व्यवस्थित आणि चालण्यासाठी अतिशय सुखकर असणारा हा मार्ग परिक्रमेचा आपल्याला ठिकाणी लागलेला आहे. इथलं अतिशय वातावरण बघितलं तर गार वातावरण आहे आणि हवा अजिबातही नाही, एकदम झाडाचं पानसुद्धा हलत नाही, इतकी शांतता या ठिकाणी. थोडक्यात बघितलं तर निरव शांतता या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि का या ठिकाणी काही स्थानिक लोकांच्या गोमाता या ठिकाणी विश्रांती करत आहेत, आराम त्या ठिकाणी करत आहेत त्या. आणि आपण पुढच्या मार्गाला आता चालत आहोत. या ठिकाणी जंगलात उताराची वाट आपल्याला लागलेली आहे. इथे जवळच मागे जवळ शेजारी नर्मदा मैयाचं पात्र आहे आणि रस्ता बघितला तर हा फुल पैसा बचत कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, कारण इथे फक्त दोन बाजूनी दोन रोड बनवलेले आहेत. फोर व्हीलर गेले तर फक्त दोन चाकं जाण्यासाठी किंवा टू व्हीलर एक बाजूने एक, एक बाजूने एक जाण्यासाठी. मधलं पूर्णपैकी त्यांनी माल मटेरियल आणि पैसा वाचवण्याचं काम केलेलं आहे. आणि इकडे उंच पहाड आहे आणि पूर्ण जंगलामधून नर्मदा मैयेच्या परिक्रमेचा प्रवास आपण या ठिकाणी करत आहोत. इथे सगळं स्थानिक लोक आत्ताच फोर व्हीलर त्यांची गेलेली आहे. इथे माती टाकण्याचं त्यांचं काम चालू आहे. पावसामुळे ती माती इथली माती वाहून गेली असेल कदाचित, त्याच्यामुळे पुन्हा एकदा अशा ठिकाणी माती टाकण्याचं दोन्ही बाजूने आणि ते मातीमध्येही पैसा बचत कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि ही माती टाकून त्यांची झालेली आहे. ते आत्ता फ्रेश होण्याकरता खाली गेलेले आहे. आमच्याच पुढे त्यांची गाडी होती आणि मार्गक्रमण करत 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 आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहोत. सुरुवातीला बघितलं तर आम्ही सात जण होतो, परंतु आता आमचे तीन मेंबर मागं राहिलेले आहे आणि आम्ही <laughs> चारच जण या ठिकाणी पुढे आलेलो आहोत. बाकीचे सर्वजण मागेच राहिलेले आहे. इकडे बघितलं तर पलीकडे ही उंच असा डोंगर आपल्याला बघायला मिळेल आणि मध्ये मैयाचं पात्र या ठिकाणी आहे. आपण पुढे जात आहोत, पुढे जात आहोत. या जरा इथे वस्ती आहे असं वाटायला लागलेलं आहे, कारण बऱ्यापैकी गाड्या इथे लावलेल्या आहे आणि फोर व्हीलर वगैरे, जुनी महिंद्रा थार कमांडर लाईक ती दोन तीन या ठिकाणी उभी आहे. आणि जरा लोक या ठिकाणी दिसायला लागलेले आहेत. कोणता तरी आश्रम येथे असावा असं वाटतंय. बघू, चढ उतार करून करून फार दम लागलाय आता. एखादा आश्रम पुढे आहे का बघू. हा, आता पुढे आहे, आपल्याला दिसेल की मौनी बाबांचा आश्रम आहे. मौनी बाबांच्या या ठिकाणी गुफा आणि मौनी बाबांचा आश्रम या ठिकाणी आपल्याला लागलेला आहे. त्या आश्रमात एकदा विसावा करून दर्शन करून आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. त्याआधी दुपारचा विसावा आणि आजच्या प्रवासातला दुसरा विसावा आपण या ठिकाणी श्री मौनी बाबांच्या आश्रमात घेणार आहोत. तर चला जाऊया आता मौनी बाबांच्या आश्रमामध्ये. महंत श्री मौनी बाबांच्या आश्रमातून निघाल्यानंतर अतिशय खडतर वाटेने आम्ही चालत होतो, जिथं व्हिडिओही काढणं अवघड झालं होतं. अशा खडतर वाटेतून आम्ही पुढे येऊन त्या सापेक्ष ही जरा बरी वाट आम्हाला लागलेली आहे. आणि इथे बघितलं तर बोटिंगसुद्धा किंवा स्थानिक लोक इथून प्रवास करत असतात. ऑफ रोडची ही सगळी रो- वाट असल्यामुळे अतिशय अवघड अवघड चाली करत करत आम्ही परिक्रमा पुढे घेऊन जात आहोत. मोर टक्क्याच्या दिशेने इथे निघलेलो आहोत. आता बघितलं तर चांगला रोड या ठिकाणी लागलेला आहे आणि इथून पायऱ्यांची जराशी वाट थोडीफार लागलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि ते खालीच नर्मदा मैयाचं पात्र आहे, म्हणजे नर्मदा मैयाच्या अतिशय कुशीतून अतिशय समीप जवळून ही परिक्रमा सध्या आमची होत आहे. नर्मदे हर. आणि ही पायऱ्यांची वाट चालत चालत आम्ही आता वरती निघालेलो आहे. इथून पुढे गेल्यानंतर कदाचित परिक्रमेचा मुख्य मार्ग लागू शकतो, कारण मुख्य मार्ग फार आतून होता. आणि आम्ही महंत श्री मौनी बाबांच्या आश्रमातून मैयेच्या पात्रातून, म्हणजे बहुतेक एकदम कडावरून मैयेच्या पात्राजवळूनच प्रवास करत होतो. आता आमचा मुख्य जो मार्ग आहे त्या मार्गाच्या शोधात आणि पुढे पुढे जाण्याचा आम्ही प्रवास करत आहोत. इथे एक छोटंसं मंदिर सुद्धा आता दिसायला लागलेलं आहे. कदाचित हा एखादा आश्रम असावा, एखादे ऋषी मुनी सिद्ध पुरुष या ठिकाणी राहत असावे असं वाटतं. कारण हा जो प्रदेश आहे या प्रदेशात प्रत्येक आश्रमात साधना करणारे साधक, सिद्ध पुरुष, ऋषी मुनींनी यापूर्वी केलेली साधना अशी ही तपस्थली आहे. आणि या मार्गाने आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. जवळच इथे पुढे आश्रमही दिसतोय आणि हे भव्य दिव्य पार नजरही पुरणार नाही असं नर्मदा मैयाचं पात्र या ठिकाणी आहे. या आश्रमातून आपण आत्ता निघालेलो आहोत. इथे या ठिकाणाला नरसिंह कुंड असं नाव आहे, या ऋषींनी साधूजींनी सांगितलं. येथे नरसिंह भगवंताने काही काळ साधना केली, अर्थात भगवंत इथे थांबलेले होते असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे या ठिकाणाला नरसिंह कुंड असं नाव दिलेलं आहे. आणि जो परिक्रमा मार्ग आहे तो मुख्य जो मोठा मार्ग आपण मागे एकदा बघितला होता तो मोठा मार्ग वरच्या बाजूने आहे आणि आम्ही जो चाललेलो आहे हा पाऊल वाटेचा छोटासा मार्ग आहे. परंतु पुढे परिक्रमा करताना ह्याच मार्गाने चालावं असं त्या साधूजींनी सांगितलं, कारण मैयाचं तुम्हाला सतत दर्शन होत राहील आणि मैयाचं तुम्हाला त्यानिमित्ताने चिंतन घडेल. म्हणून लांबच्या रोडनं न जाता उलट तो रोड तुम्हाला जिथे हा दहा किलोमीटर बसेल तिथे तो तेरा चौदा किलोमीटरपर्यंत वाढेल असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून एक हा पाऊल वाटेचा आपण तिथं बघितलं तर परिक्रमा मार्ग आणि नरसिंह कुंड इकडं दिलेला आहे. अर्थात नरसिंह भगवंताने इथे काही काळ वास्तव्य केलं होतं.
असं त्यांनी सांगितलं. आणि हा परिक्रमा मार्ग पायी मार्ग आहे. बऱ्याचदा तिकडूनही जाणं होतं, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की या परिक्रमा वाटातून गेलं तर अंतरही आपलं कमी होतं आणि मैयाचं आपल्याला सतत दर्शन होत असतं. म्हणून दगडधोंडे असतील, ओढे नाले असतील, सगळे पार करत करत जंगलातून अशा निरव शांततेत असलेल्या आणि शा गार वातावरणामधून आम्ही या नरसिंह कुंडाच्या क्षेत्रातून पुढच्या प्रवासाकरता पुन्हा एकदा निघालेलो आहोत. बघितलं तर इकडं जवळच मैया आहे, इकडं हनुमंतराय बसलेले आहेत आणि या मार्गात सर्वाधिक हनुमंतरायांची मंदिर आपल्याला बघायला मिळतील. परिक्रमा मार्गामध्ये बहुतेक करून जास्तीत जास्त ही हनुमंतरायांची मंदिरं या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहेत. आता आपण निघालेलो आहोत मोरटक्क्याच्या दिशेने. इथून जवळजवळ चार ते पाच किलोमीटर मोरटक्का असल्याचं त्यांनी सांगितलं. आता इथून पुढे परत एक छोटासा आश्रम लागलेला आहे. त्या आश्रमातून आपण दर्शन करून पुढच्या वाटेला निघणार आहोत. एकदा बघूया त्या आश्रमाचं काय विशेष, तिथे कोणते साधूजी राहतात आणि त्यांचं दर्शन करून आपण पुढच्या मार्गाकरता निघणार आहोत. हा फक्कडजी बाबांचा आश्रम होता, ज्यांनी एक पुस्तक पी डी एफ तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण त्यांनी परिक्रमेच्या मार्गाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं दर्शन करून आपण एकदा पुढे निघालेलो आहोत. आणि त्यांनी आपल्याला सुरुवातीला गेल्या गेल्याच विचारलं की तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचं आहे, परि यहाँ से जाओ, मतलब पात्र के दिशा से जो तट से जाता है रोड, वहाँ से जाओगे या बड़े रास्ते से जाओगे. तो आम्ही त्यांना सांगितलं होतं की पात्रा पात्राने जाऊ. आता इकडे एक मार्ग आहे आणि इकडे एक मार्ग आहे, नेमकं जायचं कुठे?
जाळी जाळी ना म्हणे.
जाली जाली से जाए. हाँ, वो बोले थे कि जाली जाली से जाना पड़ेगा. तो अभी थोड़े हिंदी हेलपाटे खाकर हेलपाटे खाकर लेकिन हम अच्छी तरीके से चलकर आता आम्ही जाळी जाळी जवळून अर्थात या आश्रमाच्या खालच्या बाजूने जाऊन पुन्हा एकदा नर्मदा मैयाच्या तीरावर जाऊन तिथून पुढे परिक्रमेचा मार्ग सुरू करणार आहोत. आता बघूया पुढचा मार्ग कुठून सुरू होतोय ते. आश्रमाच्या कडेकडेने आल्यानंतर आपल्याला लागलेला आहे हा मैयाच्या काठावरचा मार्ग पुन्हा. आणि आता आपण मैयाच्या काठावरून पुन्हा अशा खडतर थोड्याशा अवघड मार्गातून निघालेलो आहोत. इथे छोटासा ओढा आहे. असे ओढे नाले तर असतातच, परंतु पुढे गेल्यानंतर प्रवासामध्ये अनेक मोठ्या मोठ्या नद्यासुद्धा मैयाच्या पात्राला येऊन मिळतात, त्याही आपल्याला बघायला भेटतीलच नक्कीच. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन ब्लॉग्स पुढचे भाग आपल्याला वेळेवर आम्ही अपलोड केल्या क्षणी बघायला मिळतील. अशा छोट्याशा मार्गातून आम्ही आता परत पुढे निघालेलो आहोत. पात्रावरून शेजारून मैयाच्या एकदम कुशीतून आम्ही जात आहोत आणि येथे परत छोटीशी पाऊलवाटीने पाऊलवाटीने जात आहोत, कारण याचं एकमेव कारण आहे की मैयाचं सतत दर्शन होत असतं म्हणून. तसं बघितलं तर तिकडूनही एक मोठा रोड आहे, परंतु तिथून मैयाचं दर्शन होत नाही. तो आधी या जंगलाच्याही मध्ये आहे आणि त्याच्यामुळे आम्ही काठाकाठाने ही परिक्रमा करत आहोत. तर आता बघू पुढे रोड कसा येतोय, कोणते कोणते आश्रम आपल्याला लागतात आणि आपला कसला कसा प्रवास होतोय ते आपणही बघू आणि तुम्हीही नक्कीच बघा. पुढे आल्यावर लागतंय आपल्याला इथे बेल्लोरा गाव. त्याच्यामुळे इथे जी वसाहतीमुळे गर्दी आहे, म्हणजे नावा होड्या भरपूर प्रमाणात आपल्याला इथे दिसतात. त्याचं कारण म्हणजे इथे आहे बेल्लोरा गाव. आपल्याला चालत असताना इथे बेल्लोरा गावाची वसाहत लागलेली आहे. इथून जो रोड जातो आहे वरती तो हा थेट ह्या गावात जात आहे. इथे पायवाट पण आहे, वरती घर वसाहत आहे. हा बेल्लोरा गावाचं क्षेत्र आहे आणि आपण या बेल्लोरा गावातून आता पुढे नर्मदा परिक्रमेत जात आहोत. आम्ही झालेलो आहोत पार घामाघूम, तरी घाम बऱ्यापैकी पुसलेला आहे. आता माऊलींनी आम्हाला निघताना सांगितलं होतं की चार पाच किलो वजन कमी होईल आणि बऱ्यापैकी आता चरबी कमी होण्याचं काम सुरू झालेलं आहे. पहिल्या दिवशी आम्ही सगळे वल्ले झालेलो आहोत घामाने. तर या बेल्लोरा गावातून आता आम्ही पुढे परिक्रमा मार्गाने निघालेलो आहोत. इथेही बघितलं तर होड्यांची खूप सारी गर्दी आहे. गावा गाव असल्यामुळे मार्केटला जाण्याचा मार्ग असेल किंवा लोकांची जाण्या येण्याची, काही पर्यटकांना बोटिंग वगैरे, यामुळे ही सगळी नावेची या ठिकाणी गर्दी आहे. तर या बेल्लोरा ग्राम अर्थात बेल्लोरा या गावातून आता आपण पुढे मोरटक्क्याच्या दिशेने निघालेलो आहोत.
नाही, गोल नको पाहिजे त्याच्यावर, एक जो पाहिजे, जणे जणेव पाहिजे त्याच्यावर.
हा
आपण जणेव नाही राहत का?
हा
तुम्हाला माहिती आहे का जणेव?
जाणवलं.
हा जाणव
हा, असं ते याच्यावर पण असतं. त्यांचे मोठं मोठं अर्ध.
नर्मदा मैयाच्या तटावरील जो आपला रोड होता तो संपल्यामुळे आपण तट सोडून जरा वरती आलो आहोत. आणि वरती आल्यानंतर या ठिकाणी जो आश्रम आहे श्री श्री नजर निहाल आश्रम, या आश्रमात आपण थोडा वेळ आराम इथे केला होता. इथे चहा पाणी आपण केला. त्याच्यानंतर आता आपण पुन्हा मोरटक्क्याकडे निघणार आहोत. आपण जो मार्ग बघितला होता मोरटक्क्याकडे जाण्याचा तो तटाकडून फक्त दोन ते अडीच किलोमीटर होता, परंतु आपण आता तटाच्या मध्ये आल्यानंतर म्हणजे नर्मदा मैयाचं पात्र सोडून मध्ये आल्यानंतर आता हा आपला मार्ग जो आहे तो वाढल्यामुळे आता इथून पुढे परत चार किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. आणि आता जवळजवळ पाच वाजलेले आहेत. तासभरात आपल्याला हा चार किलोमीटरचा टप्पा या ठिकाणी पार करायचा आहे. त्याच्या अगोदर आपण ज्या आश्रमात थांबलो तो हा श्री श्री नजर निहाल आश्रम आणि आश्रमाचे जे मुख्य साधू जे आहेत तेही आता परिक्रमेकरता गेलेले आहेत, परंतु तिथला जो त्यांचा सेवक मंडळी होती त्यांनी आम्हाला आग्रहाने बोलवून सर्व चहा पाण्याची यथोचित सन्मान करून आता ही श्री त्या साधूजींची कुटिया. आता मी या नजर निहालजी महाराजांच्या आश्रमातून आम्ही या ठिकाणी आता मोरटक्क्याकडे मोरटक्का या गावाकडे प्रस्थान करत आहोत. आणि आता परत पुढचा प्रवास हा आम्हाला फारसा वेगाने करायचा आहे, कारण वेळ कमी आणि अंतर बऱ्यापैकी शिल्लक आहे आणि महाराष्ट्रापेक्षा इकडे अंधारसुद्धा जरा लवकर पडत असल्यामुळे जरा घाईने आम्ही आता मोरटक्क्याकडे प्रस्थान केलेलं आहे. सर्व आमची गुरुबंधू मंडळी या ठिकाणी येत आहेत. अजून आमचे वैभव महाराज बाकी आहेत मागे, तेही आले की आम्ही मोरटक्क्याकडे प्रस्थान करणार आहोत. इकडे बघितलं तर सूर्य पूर्ण मावळतीकडे गेलेला आहे. आता बघू लवकरात लवकर जाण्याचा आणि मोरटक्क्याला लवकरात लवकर तिथे निवासस्थान जिथे असेल तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. चला, नर्मदे हर. शेतीवाडे संपून अगदी दिवस मावळतीला जात असताना आपल्याला लागलेला आहे मोरटक्क्याला जाणारा हा मोठा हायवे, जो चांगल्या प्रकारे वाहत आहे. आणि अगदी इथे या बाजूला शेती अस आहे, या बाजूलाही शेती आहे, कपाशीची वावर आहेत. आणि हा मोरटक्क्याला जाणारा मोठा हायवे या ठिकाणी आपल्याला म्हणजे परिक्रमा चालू झाल्यापासून पहिल्यांदा असा रोड आपल्याला लागलेला आहे. आणि या ठिकाणी आपण एक पंधरा ते वीस मिनिटात मोरटक्क्यापर्यंत पोहोचणार आहे. तर चला, आजचा मुक्काम आपण मोरटक्क्यात जाऊन एखादा तिथे आपल्याला आश्रम भेटेल, तिथं राहण्याची व्यवस्था होईल असा एक आश्रम बघून आपण आजचा मुक्काम मोरटक्क्याला करणार आहोत. नर्मदे हर.
हे आमचे हरवलेले तीन पैलवान. आम्ही तटकाकडून जात असताना आमच्या मागे राहिले होते. मेन रोडनं आमच्या पुढं हजर होऊन या ठिकाणी आराम करीत बसलेले आहेत. आमचे तिन्हीच्या तिन्ही पैलवान आम्हाला आता भेटलेले आहेत. दिवसभर जे गायब झाले होते आमच्यापासून, आता तिघा ते तिघा भेटलेले आहेत. आता आम्ही इथून एक दोन किलोमीटर, किती किलोमीटर इथून
इथून जवळ आहे एक किलोमीटर.
मोरटक्का? हा, इथे एक किलोमीटर फक्त मोरटक्का आलेला आहे. इथं हनुमंतरायांची मोठी मूर्ती पण आपल्याला तिकडे दिसेल. मैयाच्या तटकापासून लांब आहे आता भरपूर इथून, मैया तटकामध्ये आहे बराच. मग आता आपल्याला इथून आम्ही सगळे मिळून डिसाईड करतोय की नेमकं थांबायचं कोणत्या आश्रमामध्ये. आणि आता सगळे मिळून एकदा विचार करून आम्ही जाणार मोरटक्क्याला आणि तिथे एका ठिकाणी मस्त आश्रम बघून आराम करणार. चला तर आपण बघूया, नंतर तुम्हाला कळवूच की आम्ही कोणत्या आश्रमावर राहणार आहे ते. तर आता आम्ही एकदा डिसाईड करून आमचा विश्रांतीचा आश्रम शोधणार आहोत.
काहीतरी देतो. बोला की. एवढं थांबवली का गाडी?
काय नको, जावा घेऊन.
आता इथून
नाही नाही, मी नाही.
हे ना,
मी सांगितलं असतं पण.
आमचे तात्या या ठिकाणी आम्हाला, आम्ही मोरटक्क्यात आलोय आणि आमचे गुरुबंधू, पाटाचे गुरुबंधू, आमचे ज्येष्ठ तात्या तात्या आम्हाला इथं मोरटक्क्यात भेटलेले आणि आमच्या सुट्टीताई पण इथं भेटलेले आहेत आम्हाला. आमचा तात्यांकडून सत्कार घे आमचा इथे.
आले आले. सुदर्शन महाराज का?
घ्या आमचा तात्यांकडून सत्कार या ठिकाणी.
आमचं वजन झालं एवढं, याचं काहीतरी घेऊन जा, याची घेऊन जा.
अन्नदाते सुखी भव. मोरटक्का या गावात पोहोचल्यानंतर आपण राजराजेश्वरी त्रिपुर बालाजी सुंदरी यांचं सुंदर अशा मंदिराचे दर्शन घेऊन आता आपण पुढे निघून या ठिकाणी पोहोचलेलो आहे श्री वृंदावन धाम आश्रम, खेडी घाट, मोरटक्का येथे. तसं गावाच्या थोडंसं अगोदर डाव्या हाताने मध्ये गेलं तरी कटारा म्हणून एक ठिकाण लागतं, तेथे आपल्याला आश्रम होता. परंतु जास्त अंधार पडल्यामुळे आपण मोरटक्का या गावात येऊन इथे हरिपाठ वगैरे घेऊन
पुण्याची गणना कोण करी. कायिक अनुभव, कायिक समाप्ती झाली जैसे. साधुचा हरिभक्त, हरिदृष्टी आत्मतती.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
पर्वता प्रमाण पाद.
त्यानंतर नित्यनियमाची सकाळ संध्याकाळची आपण जी आरती घेतो ती नर्मदा मैयाची आरती करून आम्ही या ठिकाणी नर्मदा मैयाच्या तटकावर मोरगट मोरटक्का या गावात विश्रांती घेत आहोत.
थांब थांब मार.
रामकृष्ण.